राधानगरी धरणाच्या दाजीपूर भटवाडी येथील बॅकवॉटरमध्ये दोन महिलांसह तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. सतीश लक्ष्मण टिपुगडे वय 26, मूळगाव राहणार भैरीबांबर, तालुका राधानगरी, सध्या राहणार कागल. अश्विनी राजेंद्र मालवेकर 32, मूळगाव सावर्डे, तालुका कागल, सध्या राहणार तळंगदे. प्रतीक्षा राजेंद्र मालवेकर वय 13 अशी मृतांची नावे आहेत. ही घटना आज गुरुवार सकाळी उघडकीस आली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की सतीश टिपुगडे, अश्विनी मालवेकर, प्रतीक्षा मालवेकर हे सर्वजण राधानगरी पर्यटनासाठी काल बुधवार दिनांक 29 रोजी भेटवाडी येथे आले होते. तेथे जेवणाचा बेत असल्याने सतीशने आपल्या नातेवाईकांच्या घरात भाकरी करण्यास सांगितले होते. पण रात्री उशीर झाला तरी भाकरी नेण्यास सतीश का आला नाही हे पाहण्यासाठी नातेवाईकांनी शोधाशोध केली, पण ते आढळले नाहीत. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. पाण्याचा अंदाज न आल्याने तिघे बुडाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या घटनेची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास DYSP Shahuwadi विभागाचे आपासो पाटील व पोलीस निरीक्षक संतोष गोरे करीत आहेत. राधानगरी हे पर्यटन स्थळ असून धरण, धबधबे, अभयारण्य पाहण्यासाठी नागरिक इथे प्रचंड गर्दी करत असतात, पण पर्यटकांना स्थानिक स्थळांची परिपूर्ण माहिती नसते. अशा ठिकाणी पर्यटक जातात आणि दुर्घटना घडते. त्यामुळे पर्यटकांनी माहिती नसलेल्या ठिकाणी जाऊ नये असे आवाहन पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी केले आहे.